हा शुद्ध हलकटपणा आहे. काही झालं तरी तो माझा मामा आहे ना, ही का पद्धत झाली का?
काय रे आरुष, लय रागा दिसायलास, काय झालंय?
मला जाऊ दे बरं मामा, मी लय टेन्शन मध्ये.
अरे मी तेच विचारायलोय, काय टेन्शन नाही मामाला तरी सांग.
अरे बघ ना, तो शिद्या मला दुकानावर बोलवलंय आणि म्हणतोय तुझ्या मामाची जी होणारी नवरी आहे का तिचा नंबर दी, मी तुला बिस्किट पुडा देतो.
होय, माझ्या होणाऱ्या नवरीचा नंबर त्याला कशाला पाहिजे?
काय माहिती, तो म्हणालाय की बिस्किटचा पुडा देतो, त्या नवरीचा नंबर दी.
ठीक आहे, बघतो मी त्याच्याकडे, जाय तू.
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया.
हॅलो.
सवाल गण गोत सार.